त्यांची पसरली कीर्ती, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा. भारतभर पसरली ज्यांची कीर्ती, तीर्थक्षेत्री बांधल्या धर्मशाळा. उदार, लोकहितवादी, प्रजाहित दक्ष अहिल्याबाई यांचा जनतेला लागला लळा. उपस्थित आदरणीय व्यासपीठावरील सर्व सारस्वत, माझे आदर्श असणारे माझ्या आदर्श गावचे ढेकणमोह ग्रामस्थ आणि विशेष करून आज बऱ्यापैकी माझ्या महिला भगिनी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्याचा जास्त आनंद आहे. आणि माझे सगळे लाड लाडके बालदोस्त, सगळ्यात जास्त आज मनाला आनंद होतोय की या ठिकाणी गुणवंतांचा सत्कार त्यांना भावी आयुष्यासाठी एक खूप मोठी ही प्रेरणादायी कौतुकाची थाप यांच्या पाठीवर पडलेली आहे. निश्चिताची कौतुकाची थाप त्यांना यशाच्या शिखराकडे घेऊन जाण्यास मदत करणार आहे. आज पुण्यश्लोक लोकमाता अहिल्याबाई यांची त्रिशताब्दी निमित्त आपल्या गावामध्ये आज सरांनी सांगितलं, ठाकूर सरांनी, की खूप छान कार्यक्रम आयोजित केलेला आहे, गुणवंतांचा सत्कार. मला वाटतं मी जेव्हा दोन हजार अठरा या वर्षी आपल्या गावामध्ये ऑनलाईन बदलीने रुजू झाले, त्यापूर्वीही असेल कदाचित, परंतु मी आजच विशेष म्हणजे एकतीस मे दोन हजार अठरा या दिवशीच मी आपल्या ढेकणमोहाच्या जिल्हा परिषद शाळेला रुजू होऊन आज बरोबर सात वर्ष झालेले आहेत. त्या वर्षापासून मी पाहत आले की जे काही गुणवंत असतील, चांगलं काम करणारे जे काही व्यक्ती आपल्या गावामध्ये असतील, सात वर्षापासून मी अनुभव घेतीये, प्रचिती घेतीये की गावामधील प्रतिष्ठित नागरिक आपण सर्व मिळून एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित करता की जेणेकरून त्या समोरच्या व्यक्तीला निश्चितच त्याचं पुढचं पाऊल हे चांगलं काम करण्यासाठी पुढं पडतंय. दोन हजार अठराला ज्यावेळेस मला जीवन गौरवचा पुरस्कार मिळाला होता, त्यावेळेस सहा डिसेंबर दोन हजार अठराला याच ग्रामपंचायतीने मला पहिली कौतुकाची थाप दिली आणि आज आपली जिल्हा परिषद प्राथमिक शाळा ढेकणमोहा ही अख्ख्या भारत देशामध्ये पोहोचली. एक कौतुकाचा शब्द, एक कौतुकाची थाप माणसाला कुठपर्यंत नेऊन पोहोचवते, हा अनुभव निश्चितच आपल्या मुलींना सुद्धा भविष्यात येणार आहे.
कित्येक गुणीजन लेकरं असतात. जसं आपण आता बऱ्याच जणांच्या तोंडून ऐकलं की लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाईंचं कार्य जन्मापासून ते मृत्यूपर्यंत, माणसांना सर्व सुख उपयोगी वस्तू असल्या म्हणजे माणूस मोठा होतो का हो? हे शंभर टक्के सत्य असूच शकत नाही. जिथं माणसाला संकट येतात ती संकटेच माणसांना योग्य दिशा देतात, योग्य दिशेत जाण्यास प्रवृत्त करतात. परिस्थिती माणसाला घडवतीये. कदाचित सावित्रीमाई, रमाई, जिजाई, अहिल्याई या जर नसत्या तर आज आपण असतो का हो इथे जे बसलोय आपण सर्वजणी? यांचे गुणगान आपण गातो, पण सगळ्यात मोठं आज जो आपण इथं उभा राहतोय, आज जो मुलींचा सन्मान झालेला आहे ती फक्त यांची कृपा आहे. याच्यापेक्षा मोठी प्रेरणा जगात असूच शकत नाही. त्यांचं कार्य, सत्कार्य फक्त स्वतःसाठी जगतो तो माणूस नसतो. जन्माला आल्यानंतर आपण काहीतरी दुसऱ्याचं देणं लागतो ही भावना ज्याच्या मनात असते तोच जगामध्ये खूप मोठा होतो. पैशाने किंवा परिस्थितीने मोठा असतो तो मोठा कधीच नसतो. ज्याच्या मनामध्ये दातृत्वाची भावना असते तो निश्चितच जगाच्या पाठीवर चमकल्याशिवाय राहत नाही. म्हणून या सर्व मातांनी मातृत्व कर्तृत्वाच्या जीवावर नेतृत्व जोपासलं आणि जगाला एक वेगळी दिशा दाखवून दिली. म्हणून मी या गुणीजनांसाठी एक थोडस प्रेरणा म्हणून रात्री पत्रिका पाहिली आणि चला काहीतरी माझ्या समोर बसलेल्या मुलांसाठी आपण काहीतरी चार ओळी त्यांना सांगून जावं. आज सात वर्षामध्ये खरोखर माझं भाग्य मी समजते की एवढं छान मला गाव प्रत्येक कामामध्ये मोटिवेशन करणार, प्रत्येक कामामध्ये कौतुकाची थाप देणार आणि प्रत्येक व्यक्तींनी असं भरभरून आपल्या कामाला कुठेतरी कौतुकाची थाप दिली तर आपल्याला नक्कीच दहा हत्तीचं बळ येतं आणि कितीही संकट येऊ देत त्याला परतून लावण्याची क्षमता आपल्यामध्ये निर्माण होते. अगदी तुमच्यासारखीच, अगदी तुमच्यापेक्षाही कधी जग न पाहिलेली अशी मी लहानपणापासून अनुभवाच्या जीवावर, अनेक अनुभवानुसारच माणूस मोठा होत जातो. कसल्याही प्रकारचा कुठलाही अनुभव नसताना जेव्हा माणसाच्या समोर परिस्थिती दत्त म्हणून उभा असते त्यावेळेस माणूस आपोआपच सरसावतो आणि संकट माणसांना शिकून जातात आणि स्वतःच्या पायावर उभा राहायला शिकवतात. त्यासाठी गरज असते ती आपल्या माणसांची.
जी बघा मुलींनो, आपल्या माणसांची ही कौतुकाची थाप आपल्याला कधीच विसरायची नाहीये. बऱ्याचदा कारण सांगायची एक सवय असते. पहा, मला आहे ना नव्याण्णव टक्के मिळाले असते, पण ना आमच्या घरात लाईट नव्हती, वर्षभर लाईट नव्हती. आणि माझी आजी तर मला सारखं कामच सांगायची, अभ्यासच करू देत नव्हती. आणि ही आई आहे ना सारखं माझ्या लहान भावंडांना माझ्यासाठी सांभाळायला ठेवून जायची. मग मी कसा अभ्यास करणार? असतात की नाही कारण? मुलींनी खरोखर मनातून उत्तर द्यायचं. मी भाषण करत नाही, मी तुमच्याशी बोलते. असतात की नाही आपल्याजवळ कारण? असतात का? मोठ्यानं सांगायचे असतील तर असतायत. प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी असतातच, पण पण पहा, मग या अडचणी जर आपण आयुष्यभर त्याचं गाणं गात राहिलो तर कधीतरी दूर होतील का हो? मग आपण पुढे जायचंच नाही का? जायचंच नाही का? मग त्यासाठीच ह्याचा रोल. मोठं होण्यासाठी नीट ऐकायचंय, मोठं होण्यासाठी परिस्थिती आड येत नसते. मोठं होण्यासाठी परिस्थिती आड येत नसते, फक्त जिद्द चिकाटी असावी लागते. नजरेत यशाचं शिखर साठवून पावलं त्या दिशेने उचलायची असतात. नजरेत यशाचं शिखर साठवून पावलं त्या दिशेने उचलायची असतात. आणि काटे कुटे दगड गोटे येतातच वाटे, अलगद बाजूला सारून ध्येय आपली मात्र गाठायची असतात. आई बापाचे कष्ट भरल्या डोळ्यात साठवून, आई बापाचे कष्ट भरल्या डोळ्यात साठवून त्यांच्या घामाच्या थेंबाचं मोती बनवायचे. आई बापाचे कष्ट भरल्या डोळ्यात साठवून त्यांच्या घामाच्या थेंबाचं मोती बनवायचे. आणि कितीही संकटे पुढ्यात आली ना तरी मागे हटणार नाही हे ठणकावून सांगायचे. आईच्या पोटातच कोणीच नसतो रे शहाणा, आईच्या पोटातच कोणीच नसतो रे शहाणा. स्वतः स्वतःच शिल्पकार होण्याकधी स्वतःलाही पाहावं. मला काय व्हायचंय हे मी ठरवायचं, आई वडिलांनी नाही ठरवायचं, गुरुजनांनाही नाही ठरवायचं. ते दिशा देण्याचं काम फक्त गुरुजन आणि आई वडिलांचं असतं. तुम्हाला काय कमी आहे ते आई वडिलांना मागायचं असतं. तुमच्या आई वडिलांचं एक सतत वाक्य तुम्हाला माहिती आहे, तुला काय कमी आहे ते मला सांग आहे. भले त्यांच्याकडे नसू दे, पण ते तुम्हाला हे निश्चित म्हणणार की तुला काय कमी ते फक्त सांग, मी तुला आणून देतो. तू काय कर, काय कर, अभ्यास कर.
आयुष्याची अडथळ्यांची शर्यत पार करताना, आयुष्याची अडथळ्याची शर्यत पार करताना एक दिवस माझाच असेल असं बिरुदेव होऊन परिस्थितीला सांगावं. ऐकलंय बिरुदेव ढोणे यांचं नाव मुलींनी, गुणवंतांनी वाचलंय पेपरमध्ये मागच्या महिन्यामध्ये. त्याच्या यशाच्या मध्ये वाटेमध्ये संकटे आली, या ठिकाणी प्रेरणा घेऊन पुढे जाऊन आपलं सुद्धा पाऊल या यशाच्या शिखराकडे कसे जाणार आहे यासाठी आपण सतत प्रयत्न. आज माझ्या ढेकणमोहकरांनी लोकमाता पुण्यश्लोक अहिल्याबाई यांच्या त्रिशताब्दी निमित्त या ठिकाणी बोलावलं, दोन शब्द या चिमुकल्यांच्या समोर व्यक्त करण्याची संधी दिली, त्याबद्दल मनापासून आपल्या कायम ऋणात.